बरं आहे की अरुण पाटील कुकर?
हो त्याच्या
युट्यूबला
सतरा हजार सातशे रुपये झाली.
तुम्हाला म्हणलं नाही का मग तुम्ही काय म्हण. तर मित्रांनो हे गाडी बघा किती भारी आहे, एवढीशी गाडी आहे, खालून जास्त वरे पण नाही, गाडी पण लहान लहान आता याचे मस्त ढकलायला. वाप आली रेट, भरा लवकर लवकर, हिना भर ना. धनाजीराव जाळ घालायला लागली.
हे वरे वरे जा नका तुम्ही, ते शिगवरच जाता रे.
दोन खळी आता इथं मस्त छोटे छोटे आता इथे काय इथलं संपत आलेले आहे आता. तर हे कुकर सगळं आणि हे आहे आमचा हत्ती. किती जळतण लावलं तरी आदन येत नाही लवकर. जळतण लावून लावून माणूस परेशान होती दोन घंटे, तेव्हा कुठेतरी आदन येती. दोन अडीच घंटे लागतात याला. बरे जाळ लावण्यावरच आहे पोरग. ते दोघं जण गप्पा करायला लागली, एका इकडे मोबाईल पाहत बसला. सारखं जाळ लावावं लागते याला मित्रांनो आता.